नमस्कार, मी किशोरी. आज मी साबुदाण्याच्या पापड्या बनवणार आहे. साबुदाण्याच्या पापड्या बनवण्यासाठी इथं शाबू घेतलेला आहे. शाबू मी अर्धा किलो घेतलेला आहे. आपल्याला शाबू भिजवून घ्यायचा आहे. इथं मी एका पातेल्यामध्ये भिजायला घालणार आहे. शाबू आपल्याला 2 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. इथं शाबू मी धुवून घेतलेला आहे 2 पाण्याने. आता त्याच्यामध्ये भिजायसाठी पाणी ओतणार आहे. इथं शाबूमध्ये अर्धा इंच जास्त पाणी शाबूपेक्षा ओतून घेतलेले भिजण्यासाठी. आणि शाबू आपल्याला 6 तासांसाठी भिजत ठेवायचा आहे. आणि आता आपण त्याला झाकून ठेवू. आपण 6 तासापूर्वी इथं शाबू भिजाय घातलेला. मस्त असा इथं आपला शाबू भिजलेला आहे. आता आपण ह्याला चमच्याने मोकळा करून घेणार आहे. आपण ह्या वाटीने सकाळी का नाही शाबू मोजून घेतलेला, त्याच वाटीने आपल्याला पाणी मोजून घ्यायचंय. 2 वाट्या आपल्याला पाणी घ्यायचंय. 1 वाटी शाबूच तांदूळ होता तर 2 वाट्या आपल्याला पाणी घ्यायचंय. पाणी छान उकळून द्यायचंय कडकडीत. इथं पाणी कडकडीत उकळलेलं आहे. आता आपण गॅस बंद करून घेणार आहे आणि त्याच्यामध्ये शाबूच तांदूळ टाकून घेणार आहे. सगळा शाबू मोकळा करूनच पाण्यात टाकून घ्यायचा आहे आपल्याला. पाण्यामध्ये शाबूच तांदूळ सगळं टाकून घेतलेलं आहे मी इथं आणि मिक्स करून घेते 2 वेळा, 1 2 3 वेळा. आणि आपल्याला असा झाकून 12 तासांसाठी ठेवायचा आहे. शाबूच तांदूळ इथं आपण 12 तास भिजवून घेतलेला आहे आणि मस्त असं शाबूच तांदूळाचा लगदा पण झालेला आहे, छान भिजलेला आहे. आता आपण इथं 1 किलो बटाटी घेतलेली ती आणि स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली ती. सगळी माती ही ह्याच्या बटाट्यावरची काढून घेतलेली आहे, स्वच्छ धुतलेत आणि पाणी पण ओतून घेतलेलं आहे स्वच्छ. आता उकडण्यासाठी ठेवून घेणार आहे. चुलीवरती बटाटे उकडण्यासाठी आता ठेवलेली ती झाकून ठेवणार आहे. या आपली बटाटी इथं उकडून झालेली ती. आता आपण ह्याला उतरून घेणार आहे आणि साल काढून घेणार आहे. इथं आपली बटाट्याची साल काढून झालेली आहे. आता आपण ह्याला चिरून घेणार आहे. आपल्याला बटाटा जे आहे ना ते बिन उकडता पापड्यांमध्ये घालायचं नाही. बिन उकडता जर पापड्यांमध्ये आपण घातलं ना बटाटं तर आपल्या पापड्या लाल होते त्या, म्हणून आपण शिजवूनच बटाटं पापड्यांमध्ये वापरायचे. मी इथं आता अशा प्रकारे सर्व बटाट्यांचे काप करून घेणार आहे. इथं माझे बटाट्याचे सगळे काप करून झाले. आता आपण पुढची कृती करणार आहे. आपला इथं साबुदाणा मस्त असा भिजलेला आहे. आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये साबुदाणा आणि बटाटा बारीक करून घेणार आहे. आणि आपल्याला ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी पण टाकून घ्यायचं आहे. इथं साबुदाणा आणि बटाटा मस्त असा बारीक करून घेतलेला आहे. आता मी अशा प्रकारे सर्व बटाटा आणि साबुदाणा बारीक करून घेणार आहे. इथं आपला बटाटा आणि शाबू सगळा बारीक करून घेतलेला आहे, मस्त असा झालेला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये मीठ चवीनुसार टाकून घेणार आहे. वाळवणाच्या पदार्थांना मीठ कमीच वापरलं जातं, जास्त मीठ टाकणार नाही कारण वाळल्यानंतर पदार्थ खारटच लागतो म्हणून. मीठ आपण ह्याच्यामध्ये मिक्स करून घेणार आहे. आणि तुम्हाला ह्याच्यामध्ये चटणी किंवा हिरवी मिरची जर टाकायची असली ना तरी टाकू शकता, पण मी ह्याच्यामध्ये हिरवी मिरची आणि चटणी वापरणार नाही. ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून घेते. जास्त पीठ आहे ना ते घट्ट झालेले म्हणून थोडंसं पाणी टाकून घेणार आहे. इथं आपलं मस्त असं शाबूचं आणि बटाट्याचं पीठ तयार झालेले. तर मी आहे ना अर्धा किलो साबुदाणा आणि बटाटा 1 किलो घेतलेला, तर एवढं झालेलं आहे त्याचं मिश्रण तयार मस्त असं. आता आपण ह्याच्या भातवड्या घालून घेणार आहे. इथं आता आपल्याला पापड्या घालून घ्यायच्या आणि जास्त पण पातळ घालायच्या नाही, त्या मीडियम साईजच्याच घालायच्या. मस्त असं आपलं बॅटर पण झालेलं आहे, छान येते पापड्या पण.
अशा पद्धतीने मी सर्व पापड्या घालून घेणार आहे. आणि ह्या पापड्यांनाच आमच्याकडे भातवड्या पण म्हणतात, जास्त तर आमच्या इकडे भातवड्याच म्हणतात ह्याला. इथं आपल्या मस्त अशा पापड्या शाबूच्या घालून झालेल्या आहेत त्या, खूप छान आणि एकदम मस्त.
इथं आपल्या पापड्या तयार झालेल्या आहेत त्या. ही पापड्या ज्या आहेत ना ती मी 2 दिवस उन्हात वाळवून घेतलेल्या आहेत त्या आणि कडकडीत उन्हात वाळवून घेतलेल्या आहेत त्या, मस्त अशा झालेल्या आहेत त्या. आता आपण ह्यांना तळून घेणार आहे. तेल इथं कडकडीत गरम करून घेतलेले. आपल्या पापड्या मस्त अशा दुप्पट तिप्पट फुलतेत बघा किती छान मस्त अशा झालेत. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.